shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपुष्यामृत योग वर्षभरात फार कमी वेळा येतो. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र असते तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. हा शुभ दिवस मानला जातो. या नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा संबोधला आहे. या नक्षत्राचा स्वामी गुरु आहे. या दिवशी कुठलेही काम केल्यास त्यात यश प्राप्त होते. नेहमीच अपयशी होणारा व्यक्ती असेल तर काही उपाय करून गुरुपुष्यामृत योगामध्ये अडचणी दूर करू शकतो. गुरुपुष्यामृत योग हा पूजा अर्चना, मंत्र सिद्धी, तंत्र सिद्धी, यंत्र सिद्धी, साधना व संकल्प याकरिता उत्तम यश देणारा आहे. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. सर्वसामान्य मनुष्य देखील या मुहूर्ताचा चांगला लाभ घेऊ शकतो. या मुहूर्तावरती आपण सोने चांदी खरेदी करतो. नवीन घर, घराचे बांधकाम तसेच नवीन वाहन या दिवशी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. गुरुपुष्यामृत योग असताना लक्ष्मीनारायणाची पूजा करावी. यामुळे महालक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आर्थिक समस्या दूर होतात. तसेच या दिवशी काही उपाय केल्याने ते उपाय देखील शीघ्र फळ देतात. तर असाच एक अतिशय साधा सोपा उपाय आज गुरुवारी आलेल्या गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे. या उपायामध्ये संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू घरात जाळल्यामुळे आपल्याला असलेले सर्व दोष, आपल्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, घरातील इडापिडा, नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, संध्याकाळी कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी दुकानात किंवा घरात किंवा जिथे व्यवसायाचं ठिकाण आहे त्या ठिकाणी आपण काही उपाय केले तर आपले आर्थिक संकट दूर होतात. खूप दिवसापासून तुम्ही नोकरी मिळवण्यासाठी, नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी प्रयत्न करत असाल, व्यवसायामध्ये तुमची म्हणावी तशी भरभराट होत नसेल, आजपासून जर तुम्ही हा उपाय केलात अगदी नित्यनियमाने रोज तुमच्या दुकान, व्यवसाय किंवा घराच्या ठिकाणी, तर तुम्हाला वैभव, संपत्ती मिळते आणि शत्रूपासून देखील मुक्ती मिळते. तुम्हाला जर नेहमी नवीन कार्याची सुरुवात केली तर त्यामध्ये सतत अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमची त्या कार्यामध्ये प्रगती होत नसेल, काही ना काहीतरी अडथळे तुमच्या मार्गामध्ये येतात आणि तुम्हाला आर्थिक नुकसान सोसावं लागत असेल, वारंवार इतरांकडून तुमच्या गरजा भागवण्यासाठी कर्ज घ्यावं लागत असेल.
तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नसेल, या न त्या कारणाने तो खर्च होतो. मग तुमच्या मागे लागलेली आजारपण आहेत, घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि या आजारी व्यक्तींच्या उपचारामध्ये घरामध्ये आलेला पैसा निघून जातो. महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण असते. तुम्हाला तुमच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी इतरांकडून पैसे उधार उसनवारीवर घ्यावे लागतात. याचाच अर्थ तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नाही. तुमच्या घरात असलेली लक्ष्मी ही चंचल आहे, ती घरामध्ये टिकून राहत नाही. या लक्ष्मीला म्हणजेच पैशाला टिकून ठेवण्यासाठी काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावेत. या उपायांचा आपल्याला लाभ होतो. आज तर गुरुपुष्यामृत योग आहे. आजच्या दिवशी लक्ष्मी तत्व हे एक हजार पटीने सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे या उपायांचा आपल्या संपूर्ण कुटुंबाला, आपल्या नोकरी व्यवसायाच्या ठिकाणाला खूप लाभ होतो आणि तिथे असलेले दोष, नकारात्मकता निघून जाते. आजच्या दिवशी गुंजभर का होईना सोनं खरेदी करावं, कारण आजच्या दिवशी खरेदी केलेलं सोनं कधीही विकण्याची वेळ येत नाही, त्या सोन्याची वृद्धी होते अशी मान्यता आहे. आता त्याचबरोबर घरामध्ये काही उपाय आपल्याला करायचे आहेत. गुरुवार म्हटलं की बृहस्पती, बृहस्पतीचा थेट संबंध हा आपल्या पतीच्या, मुलांच्या प्रगतीशी असतो. त्यामुळेच बृहस्पतीशी संबंधित आपण उपाय केल्याने आपला गुरुग्रह बलवान होतो, कारण पुष्य नक्षत्राचा स्वामी हा गुरुग्रह आहे आणि शिवाय शनिग्रह देखील आहे. शनीची साडेसाती सुरू असेल तरी देखील आपण कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात केली किंवा नवीन कोणतंही काम सुरू केलं तर त्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी येतात, त्या कार्यात आपल्याला यश मिळत नाही. म्हणूनच शनिग्रहाला शांत करण्यासाठी, गुरुग्रह बलवान करण्यासाठी गुरुशी संबंधित उपाय गुरुवारच्या दिवशी गुरुपुष्यामृत योगावरती करावेत. आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. दिवे लागणीची वेळ ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते, साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान. पण आता त्या वेळेमध्ये शक्य नसेल, तुम्हाला ऑफिसला जावं लागतं, घरी येईपर्यंत वेळ होतो, अशा वेळेस तुम्ही रात्री अकरापर्यंत तुमच्या वेळेनुसार हा उपाय नक्की करा. तर हा उपाय कोणी करावा? घरातील स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतो, कारण बऱ्याचदा असं होतं की स्त्रियांची अडचण आलेली असते. अशा वेळेस तुम्ही मुलांकडून किंवा तुमच्या पतीकडून हा उपाय करून घेऊ शकता. मग हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. त्याआधी घराची झाडझूड वगैरे करून घ्यायची. दिवे लागणीनंतर आपण घरात झाडू मारत नाही. अ, त्यानंतर मग आपल्याला हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आहेत. देवघरासमोर यायचं आहे. देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे, कारण कोणतीही सेवा किंवा उपाय अग्नीच्या साक्षीने आपण करतो. शिवाय आज gurupushyamrut योग आहे. तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. गाईच्या तुपाचा दिवा यासाठी लावायचा की गुरुपुष्यामृत नक्षत्राचं शुभचिन्ह जे आहे ते गाईचं स्तन आहे.
त्यामुळे गाईच्या तुपाचा वापर या दिवशी केला जातो. आता गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप वापरलं तरी चालेल. त्यामध्ये चिमूटभर हळद घाला आणि हा दिवा जो आहे तो तुळशीसमोर तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर देवघरासमोरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं आणि या उपायासाठी आपल्याला एक मोठ्या आकाराची मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती किंवा मातीचं भांडं घेऊ शकता. नसेल तर मग तुम्ही एखादी छोट्या आकाराची पंती घेतली तरी चालते. त्याखाली एक मोठी प्लेट तुम्हाला ठेवायची आहे. आता या उपायासाठी आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढवतो. भीमसेनी कापराच्या वासामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, म्हणून भीमसेनी कापराचाच वापर या उपायासाठी करावा. आता भीमसेनी कापूर तुमच्या घरामध्ये नसेलच तर मग साधा कापूर वापरला तरीही चालेल, हरकत नाही. भीमसेनी कापराच्या वड्या घेतल्यानंतर आपल्याला या कापुरासोबत ज्या वस्तू जाळायच्या आहेत त्यातली सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे तेजपत्ता. तेजपत्ता हा आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतो. खड्या मसाल्यांमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. या मसाल्यांच्या सुगंधाने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. त्यामुळे एक तेजपत्ता आपल्याला घ्यायचा आहे. शिवाय दोन फूल असलेल्या लवंगा, त्या कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्यात, खराब झालेल्या नसाव्यात, कोणत्याही इतर उपायासाठी वापरलेल्या नसाव्यात. दोन फूल असलेल्या लवंगा आणि एक अखंड वेलची, जिला वेलदोडा किंवा विलायची आपण म्हणतो, ती घ्यायची आहे. आणि सोबतच आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी देखील लागणार आहे. पिवळ्या मोहरीचा अनेक तांत्रिक क्रियांमध्ये वापर केला जातो. पिवळी मोहरी नकारात्मकतेला शोषून घेते, म्हणून ही पिवळी मोहरी आपल्याला या उपायासाठी वापरायची आहे. पण त्याआधी भीमसेनी कापरावरती आपल्याला थोडंसं गाईचं तूप टाकायचं आहे. भीमसेनी कापूर नसेल तर मग साधा कापूर वापरला तरीही चालेल. हा उपाय करत असताना घराच्या खिडक्या, दारं उघडी ठेवावी, जेणेकरून जी ही नकारात्मकता आहे ती घराबाहेर निघून जाईल. सगळ्यात आधी आपल्याला कापुरावरती पिवळी मोहरी टाकायची आहे आणि त्यानंतर तेजपत्ता सोबतच दोन लवंगा आणि एक वेलची उजव्या हातामध्ये पकडायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्र यूट्यूबवरती तुम्हाला मिळून जाईल किंवा तुम्ही गुगलवरती सर्च केलं तर तिथून ते पठण करत किंवा श्रवण करत ही सेवा आपल्याला करायची आहे. गुरुपुष्यामृतपासून कनकधारा स्तोत्राची ही सेवा तुम्ही पुढे एकवीस दिवस सलग करू शकता. या सेवेचा प्रभाव एवढा आहे की तुमच्या नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी असलेल्या आर्थिक समस्या, घरातील आर्थिक समस्या संपूर्णपणे नष्ट होतात. हे देवी लक्ष्मीचं अतिशय प्रिय प्रभावी स्तोत्र आणि गुरुपुष्यामृत नक्षत्रापासूनच या सेवेला म्हणजेच एकवीस दिवसाच्या कनकधारा स्तोत्राच्या सेवेला सुरुवात करता येते. अशाच प्रकारे आजपासून तुम्हाला पुढचे एकवीस दिवस कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता आपलं स्तोत्र पठण करून झाल्यानंतर आपण हातात घेतलेले तेजपत्ता, लवंग आणि वेलची कापूर प्रज्वलित करायचा आणि कापुरासोबत ह्या तीनही वस्तू जाळायच्या आहेत.
त्यानंतर ते मातीचं भांडं तिथून उचलायचं आहे. आपल्या देव्हाऱ्यावरून तीन वेळा हे मातीचं भांडं ओवाळून घ्यायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं फिरवायचं. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. घराच्या कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये हे मातीचं भांडं फिरवायचं, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं. मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा हे मातीचं भांडं तीन वेळा ओवाळून घ्यायचं. आपल्या घराच्या अंगणात किंवा बाल्कनीत असलेल्या तुळशीवरून सुद्धा हे मातीचं भांडं तीन वेळा ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर हे मातीचं भांडं तुम्हाला तुमच्या घरात परत घेऊन यायचं आहे, देव्हाऱ्यासमोर ठेवायचं. जेव्हा या सर्व वस्तू जळून शांत होतील, यामध्ये जी रक्षा तयार होईल, ही रक्षा आपल्याला कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या कपाळी थोडी थोडी लावायची आहे. उर्वरित रक्षा तुम्ही तुमच्या झाडाच्या कुंडीमध्ये किंवा तुमच्या घराच्या आसपास असलेल्या झाडांमध्ये थोडी थोडी टाकू शकता. यावरती आपण लक्ष्मी प्राप्तीची सेवा केलेली आहे. त्यामुळे घरामध्ये असलेली अलक्ष्मी बाहेर निघून जाते, घरामध्ये सुख समृद्धी येते, घराची आर्थिक भरभराट होते. आणि ही जी सेवा आहे अशाच प्रकारे तुम्ही पुढचे सलग एकवीस दिवस करू शकता. मध्ये तुमची काही अडचण आली म्हणजे मासिक धर्म आला स्त्रियांचा, तर तेवढे दिवस स्किप करायचे आणि पुढे ही सेवा सुरू ठेवायची. एकवीस दिवसाच्या आतच या सेवेचा तुम्हाला खूप छान अनुभव येईल. आणि कनकधारा स्तोत्राचं ही जी सेवा आहे ती फक्त गुरुपुष्यामृत पासूनच सुरू करता येते. तर चला, झालेली सेवा मी महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.